गडहिंग्लज उपविभागातील वाढत्या चोरी आणि अवैध धंद्यांना पायबंद घालण्याच्या दृष्टीनं कठोर पावलं उचलावीत अशी मागणी ठाकरे गट शिवसेनेनं केली आहे. मागणीचं निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांच्याकडे सादर करण्यात आलंय. गडहिंग्लज, आजरा, चंदगड, भुदरगड हे तालुके शांतताप्रिय शहर म्हणून ओळखले जातात. गडहिंग्लज शहर शैक्षणिक, वैद्यकीय हब असणारं शहर म्हणून नावारूपास येत आहे. मात्र सध्या या ठिकाणी चोऱ्या, अवैध धंद्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचं चित्र आहे. त्यामुळं या शहरांच्या नावलौकिकाला आणि इथल्या संस्कृतीला डाग लागतोय. काही महिन्यांपूर्वी गडहिंग्लज शहरात चोऱ्यांचं सत्र मोठ्या प्रमाणात घडलं होतं. त्या पाठोपाठ चंदगड तालुक्यातील कागणी, कोवाड, तेऊरवाडी या ठिकाणी देखील चोरीच्या घटना घडल्या आहेत. हे चोरटे मोकाट असून अद्याप पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. गडहिंग्लज शहरासह तालुक्यात चोऱ्यांचं सत्र थांबलं होतं. मात्र आता पुन्हा शहरासह तालुक्यात चोरटे सक्रिय झाल्याचं दिसत आहे. गेल्या 15 दिवसात चोरट्यांनी इंचनाळ, हरळी खुर्द, मुमेवाडी या ठिकाणी घरफोडी करत सोन्याचा ऐवज आणि लाखो रुपयांची रोकड दिवसाढवळ्या लंपास केली आहे. गुरुवारी तर या चोरट्यांनी गडहिंग्लज शहरातील अर्बन कॉलनीत बंद घर फोडून बंदुकीचा धाक दाखवून चोरीचा प्रयत्न केला. दिवसाढवळ्या चोरट्यांकडून बंद घरं टार्गेट केली जात आहेत. यावरूनच चोरट्यांना पोलिसांचा धाकच नसल्याचं दिसत आहे. वाढत्या चोऱ्यांमुळे शहर आणि तालुक्यातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चोऱ्यांपाठोपाठच गांजा, मटका, गोवा बनावटीची दारू विक्री हे अवैध धंदे जोरात सुरू आहेत. अवैध धंद्यांमुळे तरुण पिढी व्यसनाधीन बनत असून त्यांचं आयुष्य देखील उद्ध्वस्त होत आहे. या अवैध धंद्यांवर कारवाई करण्याऐवजी त्याला अभय का दिलं जात आहे हा प्रश्न देखील सर्वसामान्य नागरिकांना पडलाय. त्याचबरोबर लॉज आणि कॅफेमध्ये देखील अवैध धंदे सुरू आहेत. त्याचीही पोलीस यंत्रणेनं चौकशी करून अवैध धंद्यांना पायबंद घालण्याची गरज आहे. गडहिंग्लज उपविभागाला बदनाम करणारे हे धंदे पोलिसांनी वेळीच रोखावेत अशी मागणी ठाकरे गट शिवसेनेनं पोलीस उपअधीक्षक रामदास इंगवले यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी उपजिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, संभाजी पाटील, चंदगड विधानसभा क्षेत्र प्रमुख राजू रेडेकर, युवा सेना विस्तारक डॉक्टर सतीश नरसिंग, तालुका प्रमुख दिलीप माने, अजित खोत, प्रमुख युवराज पुवार, जयसिंग टिकले, अवधूत पाटील, ॲडव्होकेट स्नेहल पाटील, विक्रम मुतकेकर उपस्थित होते.